मी मला एवढा त्रास होता, बारा वर्षापासून त्रास होता. म्हणजे मला लॅट्रिनची जागा कमी झालेली होती आणि कोंब पण होते, फिशर पण होते. पण मी या डॉक्टरांकडे आली तेव्हापासून मला खूप आराम मिळाला. माझं ऑपरेशन झालं, आठ दिवसातच मला खूप आराम झाला आणि मला बिलकुलच अन्न जात नव्हतं. त्याहीसाठी डॉक्टरांनी रक्त चढवलं, दोन बॉटल रक्त घेतलं. मला आता एवढं चांगलं जेवण जाते की मला वाटत होतं मी खूप जेवावं, तसंच मला जेवण जाते. आणि आता मला कुठलाच त्रास नाहीये. डॉक्टरांनी मला म्हणजे खूप लक्ष दिलं माझ्याकडे आणि आता माझा रिझल्टही खूप चांगला आहे. आणि ऑपरेशन करताना अजिबात त्रास झालेला नाहीये. एकदम व्यवस्थित ऑपरेशन केलं डॉक्टर साहेबांनी. आता मला म्हणजे त्यांच्याकडे नेहमी नेहमी यावं असं वाटते आणि काही दुखलं तर मी येते. पण मला आता तसंच काही पहिल्यासारखा त्रास होत नाही, ब्लड जात नाही, काहीच नाही. आता मला खूप चांगलं वाटत आहे. पंकज गुप्ता डॉक्टर आहे, त्यांच्याकडे मी आलेली आहे आणि त्यांच्या त्यांनी मला इतकं बरं केलं की म्हणजे त्या डॉक्टरांसारखं मला डॉक्टर्स वाटले नाही. कारण मी खूप डॉक्टरांकडे गेली, पण असं मला कधीच जाणवलं नाही की या डॉक्टरांकडे म्हणजे यावं.